ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे जे नेहमीप्रमाणे पूजा अभिषेक करण्यात जी का यूट्यूबद्वारे जोडले गेलेली मंडळी आहे त्यांचे, तर सर्वप्रथम हर्षवर्धन एकनाथ पाटील, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, कुणाल आयर, शांता केंग, श्री अभय अरविंद खोपर्डे, सौभाग्यवती सुकन्या शेखर चव्हाण आणि त्यांचा परिवार, श्री ऋषिकेश मांजरेकर आणि ऋतुज मांजरेकर यांचीही पूजा अभिषेक होते. जी का आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवतात ही मंडळी प्रत्येक सोमवारी पूजा करण्यासाठी, त्यांचे अभिषेक आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना केली शंभूकडे, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी व्हावं, तुमच्या मनोकामना काय आहे त्या पूर्ण व्हाव्यात. तर मंडळी, आज मनोकामना पूजा पण होती. त्यांचा उल्लेख करायचा नाही, कारण काही सासरवास असतो, घरातील काही मंडळींना आवडत नाही देवाचं काही केलेलं. पण त्यांची लग्नाच्या संदर्भातली जी मनोकामना होती, जी मुलीच्या आईनं केलेली होती, नावाचा वगैरे उल्लेख करायचा नाही याच्यात, आपण पूजा केलेली आहे, पण त्यांची मनोकामना पूर्ण झालेली आहे म्हणून आज एक पूजा होती त्यांची इथे ओंकारेश्वरास. तर मला बी वाटतं की तुमचीही मनोकामना पूर्ण व्हावी आणि तुम्ही सुद्धा ओंकारेश्वरास पूजा करावी आणि तुम्हाला जे काय इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात. तर असो, आज आपल्याला एक विशेष बोलायचं आहे. तर विशेष म्हणजे काय, ही करणी वगैरे ही जी प्रकार आहे ना म्हणलं, हे काही काही लोक त्याचा इतका गैरफायदा घेलेत, ते तुम्हाला मी सांगणार आहे. एक माझा एका गोष्टीत उल्लेख झाला म्हणून मी तुम्हाला सांगालो. तर एक बाई आल्या माझ्याकडे त्यांच्या मुलीला वगैरे घेऊन आणि आल्या, दर्शन वगैरे इथं घेतलं मंदिरात आणि मला बोलल्या की महाराज म्हणले, आमच्या अमुक अमुक एक बाहेर पाहुणे येणार आहेत म्हणले. हां, तर मी त्याचा उल्लेख करता येत नाही असं कुणाचे. तर त्यांना तुम्ही फक्त म्हणायचं की तुमच्या ह्या ह्या व्यक्तीनं हे नाव सांगा आणि ह्यांनी करणी केली म्हणून सांगा.
म्हणलं असं कसं काय? मला टेन्शन आलं ना, की कसं काय सांगू म्हणलं. नाही हो, आम्ही त्यांना सांगितलंय म्हणले काय की तुमच्या ह्यानी केली म्हणून आम्ही तुमच्याकडे आलतो ना, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही त्यांना म्हटलं. लक्षात येईल का तुमच्या मंडळी? म्हणजे माझा उल्लेख केला की मी सांगितलंय त्यांना की तुम्हाला ह्या ह्या व्यक्तीनं असं असं केले म्हणून. त्या व्यक्तीचं अगर ह्यांची माझी भेट नाही, गाठ नाही, काही नाही, दिला उल्लेख करून. हे जे प्रकार आहे, म्हणलं असं कसं काय सांगितलं आहे का नाही म्हणलं दुष्मनी बिनकामाचीच. तर आता मी पुढे काय पुढचं नाही सांगत तुम्हाला, पण अशा पद्धतीनं लोक काही नसताना सुद्धा एखाद्या व्यक्तीचा उल्लेख करतात, हां, आणि त्यांनी केलं वगैरे असं सांगतात. अगर कोणी जाणत्याकडे गेलं, त्यांना सांगून ठेवतात. अगर ते पैशासाठी काय म्हणतात की तुमच्या घरातल्याच अमुक ह्या ह्या व्यक्तीनं असं असं केलंय, अशी अशी व्यक्ती, असं वर्णन करायचं थोडंफार झालं. हे जे चाललंय ना, एक दुश्मना लावण्याचं काम आहे. अहो तुम्हाला कळलं, पण असं सांगायचं नसतं कुणाची कुणाला काही काही खोटं नाटक करून एकामेकामध्ये गैरसमज निर्माण व्हायला लागले ते असे. हे माझ्या बाबतीत तर बऱ्याच असं आता एक तुम्हाला एक उदाहरण दिलं, एक महिना 15 दिवसातलं एक आता असं ताजं. आणि अजून एक असंच प्राधान्य काय, समजा माझ्याकडे आता कुणी येतं ना, तर समजा कुणाला मी पाठीमागं म्हटलं की कुणाला समजा रुजत नाही काहीतरी, मी आता स्पष्ट सांगतो की मी केलं कुणाने असं सांगत नाही, त्याच्यावर काय करायचं असलं काही सांगत असतो. मी कुणाची दुष्मनी लावत नाही, कुणी असं केलं असं सांगत बी नाही, मला ते तसलं जमतच नाही. कारण काय असतं, तुमच्या एखाद्या शब्दावरून त्या लोकांमध्ये एक आयुष्यातून उठायसारखा प्रश्न निर्माण होतो, जन्माची दुष्मनी लागते त्यांच्यात. तुम्ही एक शब्द बोलतात ना, ही जाणती लोकांचं सांगतो, पण त्यांची जन्माची दुश्मनी लागते. तुम्ही दुश्मनी लावण्याचे कामं करी जाऊ नका. दुश्मनी लावायचं कुणाच सांगायचं नसतं काही, फक्त काय तुम्हाला उपाय करता येतो का त्या बाधेवर तेवढंच करायचा, बाकीच्या गोष्टी करायची गरज नाही. अगर ह्याचं त्याचं करायचं नाही. माझ्या बाबतीत बी असं एक घडलं. आता मी तर वास्तविक त्या असल्या बाध्या त्याच्या प्रकारात नसतो तसलं. आपण फक्त नामस्मरण करा या गोष्टीवर भर असतो माझा. उल्लेख केला, समजा एक व्यक्ती आपल्याकडे संबंधित येत होती, त्या व्यक्तीपाशी समजा तिला काही त्रास असेल, काही तिनं आपल्याला नसेल सांगितलं, तर कुणी म्हणलं असेल ह्या महाराजाला कळत नाही तसलं काही झालं असेल, तिनं एकच म्हणत, तर ते म्हणले त्या व्यक्तीनं काय सांगावं लागतं की जाणत्या माणसानं की तुम्हाला त्या महाराजांनीच केलं म्हणले. आता ते महाराजांनी केलं आणि त्याला कुणी सांगितलं की त्यांच्या दुश्मन कुणीतरी त्याला सांगितलं त्या महाराजाचा उल्लेख कर मध्ये.
मग त्या व्यक्तीची समजा माझे संबंध ते असतात, त्या व्यक्तीमध्ये झाला गैरसमज. हं? आणि मग ते मीच दुश्मन झालो की महाराजांनीच केलं आहे का नाही? अरे बाबांनो, असल्या गोष्टी करण्यात आम्ही करण्या फिरण्यात असलं कशा नसतंय, आम्ही भानगडीत पडत नाही तसल्या काही. हं? आपण फक्त ईश्वराचं करा एवढंच सांगतो. हं? आणि काही काही गोष्टीत अहो त्याला 4-4 दिवस आंघोळ करत नाही, असं करत नाहीत, काय नाही, तर ते करतात म्हणा. अरे इथं खूप घास आलो तर ते अजून आम्ही एवढं घासून आम्हाला मेळ लागला नाही कुठला काही. हं? आणि कशाचंही काही सांगतेत लोक, दुश्मन निर्माण करतात एकामेकामध्ये, समज गैरसमज हे असले. हं? हे बरोबर नाही योजना. हं? तुम्हाला त्याच्यात सत्यता असली तर ठीक आहे तुमचं. काही खोटं नाटं सांगून तुम्हाला पैसा मिळतो, काही कळत असेल म्हणून तुम्ही कुणाचे बी नावं उल्लेख वगैरे करीत जाऊ नका. सत्य आहे का ते पहा, खरं काय आहे ते. हां, एकंदरीत समजा असं सांगितलं म्हणून झालं की नाही, ते माणसामध्ये झालं व्यक्ती गैरसमज की महाराजच करतात. अरे महाराज कशाला बसले तसले कुठाने करीत. मी उलट सांगतो लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नका, काही नका, आपलं देवाचं करत जा. हां, त्याच्यातून बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला, आणि तुम्ही त्याच्यात अडकून बसता. हे चालल्यानंतर तुम्हाला बी सांगायचं, कुणी जर कुठलंच काही सांगायला, अगर कुणाचं बी कुणाबद्दल असं काही तुम्हाला काय त्रास असेल ना, तुम्ही देवाचं नामस्मरण करा. अगर त्याच्यावर माझे काही चांगले चांगले उपाय आहेत, ते उपाय करत जा. पण असं ह्यानं केलं आणि त्यानं केलं, दुष्मनी लावून घेऊ नका. हे लोक जे असतात ना, हे लोक सांगणारे जाणते नेणते, हे बरेच उगाच उल्लेख करतात. अगर ते नसले केले तर दुसऱ्याच मध्ये असं कोणीतरी उल्लेख करायला लावतं, काहीतरी करायला लावतं आणि दुश्मनी निर्माण करतं. हं? अरे असं काही बी केलं कसं जमन तसं? कुणी कुणाचं काही करत नाही, काही नाही, उगं डोक्यात घेत जाऊ नका तसले. हं? असं कुणाच्या बी ऐकण्यातून ह्याच्यातून दुश्मन निर्माण करू नका, एवढंच आज सांगायचंय. तर असो, परत एकदा तुमच्या सर्वांसाठी आज सोमवार निमित्त शंभूकडे मी प्रार्थना करतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं आणि तुम्ही सुखी समाधानी व्हावं, एवढंच आज. तर मंडळी, आता आपला निरोप घेतो, परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.